नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण पाहणार आहोत पोखरा टू पॉईंट झिरो नव्या कृषी पोर्टलवर कसे अर्ज करायचे आणि तुमचे गाव या योजनेमध्ये आहे का नाही त्याची यादी कशी पाहिजे नमस्कार मित्रांनो मी सागर गायवट स्वागत आहे तुमचे ऑफिशियल टेक गुरु मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो इथे आपण सरकारी योजना मोबाईल टिप्स टेक्नॉलॉजी अपडेट्स आणि ऑनलाईन कामाची पूर्ण माहिती थी मराठीत शिकतो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तर चला आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम तुम्हाला महापोखराच्या साईटवर जायचे आहे तिथे तुम्हाला निविदाच्या पृष्ठाला भेट द्यायची आहे तिथे तुम्हाला तीन आडव्या लाईन म्हणजेच मेनू पर्याय दिसेल त्यावर क्लिक करायचे आहे आता खाली आमच्याबद्दल हा पर्याय निवडायचा आहे नंतर समोर प्रकल्प गावे असा पर्याय दिसेल तो निवडायचा आहे पुढे आल्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे तुम्ही समोर पाहू शकता कोणकोणते जिल्हे आहे जिल्हा निवडून तालुका निवडल्यानंतर समोर तुम्हाला त्या तालुक्यातील लाभार्थी गावाची यादी येईल त्याची तुम्ही इथून पी डी एफ डाउनलोड करू शकता आता मित्रांनो तुमचे गाव यादीत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता तो कसा करायचा पाहूया अर्ज करण्यासाठी तुम्हाला मुख्य पृष्ठावर यायचे आहे त्यानंतर एन डी एस पी डेब्युटी पृष्ठाला भेट द्या वर क्लिक करा आता तुम्ही आधार आणि फार्मर आय डीने लॉग इन करू शकता आपण येथे फार्मर आय डी टाकून खाली दिलेला उदाहरण सोडू आणि सत्यापित करा त्यानंतर तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल तो प्रविष्ट करा आणि लॉग इन करा त्यानंतर ओटीपी पडताळणी होईल व लगेच तुमची नोंदणी यशस्वी होईल आता पुढे जावर क्लिक करा आता समोर तुमची वैयक्तिक माहिती येईल तिथे खाली तुम्ही कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का नाही ते निवडा व खा खाली तुमचा जातीचा प्रवर्ग निवडा व प्रोफाईल अपडेट करा वर क्लिक करून पुढे जा वर क्लिक करा आता पुढे तुमच्या पत्त्याची माहिती येईल तिथे तुम्ही तुमचा जिल्हा निवडा आणि खाली तुमचा पिनकोड टाका प्रोफाइल अपडेट करा वर क्लिक करा त्यानंतर पुढे जा वर क्लिक करा समोर तुमच्या शेत जमिनीची माहिती येईल तिथे तुम्ही पाण्याचा स्रोत निवडा असेल तर हो करा व तुमच्याकडे वीर आहे का शेत जे काय असेल ते निवडा त्यानंतर खाली ऊर्जा स्रोत निवडा वीज कनेक्शन आहे का सोलर पंप डिजेल पंप जे काय असेल ते निवडा आणि सेव करा आता तुमची प्रोफाइल सेव झाली आहे आता तुम्ही घटकासाठी अर्ज करू शकता त्यासाठी मेनूवर जा नवीन बाबीसाठी अर्ज करा पर्यायवर क्लिक करा तुम्हाला ज्या घटकासाठी अर्ज करायचा आहे त्या घटकाचा गट निवडा घटकाचे नाव निवडा पुढे घटकाचा प्रकार निव किंवा पीक निवडा व पुढे जावर क्लिक करा आता समोर पात्रता निकष व आवश्यक असलेले कागदपत्र येतील ते वाचून घ्या व पुढे जावर क्लिक करा समोर जमिनीचा तपशील पुढे जावर क्लिक करा समोर माहितीची पडताळणी करा बरोबर असेल तर पुढे जावर क्लिक करा किंवा तिथून संपादन करू शकता आता पुढे आल्यानंतर हमीपत्र येईल ते वाचून मी नमूद केलेल्या अटी मान्य आहे त्या चेक बॉक्सवर क्लिक करून पुढे जावर क्लिक करा आता समोर स्वयं घोषणा सर्व चेक बॉक्स वर क्लिक करून सबमिट करा आता तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे त्याची तुम्ही येथे प्रिंट घ्या किंवा डाउनलोड करून ठेवा तुम्ही मेनूवर येऊन तुमचे अर्ज पाहू शकता ते सद्यस्थितीत प्रक्रिया सुरू आहे तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही पोखरा दोन योजनेमध्ये नवीन अर्ज ऑनलाईन करू शकता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका